सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरातून शक्ती भक्ती पायी दिंडीचे प्रस्थान. शिवगर्भसंस्कार भूमी किल्ले माहुली शहापूर शिवतीर्थ ते किल्ले शिवनेरी दिंडी सोहळा. एक विचारधारा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित व शिव विचारांचे वारकरी दिंडी प्रमुख शरद फडे यांच्या माध्यमातून हे शिवगर्भसंस्कार भूमी शहापूर ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी भक्ती शक्ती पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सत्तावीस डिसेंबर रोजी शहापूर पंचायत समिती शिवतीर्थावरून या शिवविचारांच्या दिंडीचे प्रस्थान झाले असून प्रस्थान समयी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवून पालखीला खांदा दिला. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी त्यांनी स्वतःकडून रुग्णवाहिनी दिली आहे. पायी दिंडी सोहळ्याप्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेश भांडे, चिंतामण वेखंडे आदी मान्यवरांसह यावेळी असंख्य भाविक भक्तगण उपस्थित होते. या दिंडीमध्ये असंख्य शिवविचारांनी प्रेरित झालेले असंख्य भक्तगण तसेच रणरागिणी देखील सहभाग घेतला असून या पायी दिंडी सोहळा एक जानेवारी रोजी किल्ले शिवनेरी धडकणार आहे. या प्रसंगी शिवजागर व शिवजल्लोष करून आपल्या राजाला मानाचा मुजरा करून या दिंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी शिवगर्भसंस्कार भूमी शहापूर ऐतिहासिक किल्ले माहुली शहापूर पंचायत समिती शिवतीर्थ या ठिकाणाहून निघालेला दिंडी सोहळा शहापूर मुरबाड माळशेज घाट मार्गे शेकडो किलोमीटर पायी प्रवास करून शिवजल्लोष आणि जागर करत निघालेला दिंडी सोहळा पाच दिवसांचा जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी एक जानेवारीला नववर्षाच्या प्रारंभी पोहोचणार आहे. या पायी दिंडी सोहळ्याचे हे दुसरे वर्ष असून अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे मावळे आणि रणरागिणी उत्स्फूर्तपणे दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोले, शहापूर.